मार्चचा शेवटचा आठवडा सुरू आहे चोपडा तालुक्यासह परिसरात आतापासून चाळीस डिग्री सेल्सिअस तापमान आहे तर एप्रिल आणि मे महिन्यात तापमानाचा पारा आणखी वाढण्याची शक्यता आहे दुपारी बारा वाजल्यानंतर नागरिकांनी काम असेल तरच घराबाहेर पडावं घराबाहेर जाताना कॉटनचे रुमाल टोपे आणि पुरेसे पाणी पिऊनच कामानिमित्त बाहेर परावं असं आव्हान डॉक्टरांकडून करण्यात येत आहे साधारणतः मार्च शेवट आणि एप्रिलच्या पहिल्या हप्त्यामध्ये आपलं टेम्परेचर तापमान चाळीस चाललं गेलेलं आहे त्याचा फार असा परिणाम होणार आहे उष्माघाताच्या किंवा उष्णता संबंधित आजारांच्या संख्येमध्ये लक्षणीय वाढ होणार आहे त्या अनुषंगाने चोपडा उपजिल्हा रुग्णालय येथे उष्णघात कक्षाची स्थापना केलेली आहे तसेच आमची चोपडा उपजिल्हा रुग्णालयाचे डॉक्टर व कर्मचाऱ्यांची टीम या उष्णघाताच्या कक्षांची काळजी घेण्यासाठी आहे नागरिकांनी <laughs> या अनुषंगाने आपले जे काम आहे ते साधारणतः तुपारी वगैरे करून हे बाहेर पिढावं गरज असेल तर घराच्या बाहेर निघावं पाणी किंवा तच्छ पदार्थांचे भरपूर सेवन करावे तसेच आपण बचाव करण्याकरता टोपी किंवा टोपी रुमाल आणि कॉटनचे कपडे वगैरे वापरावे उलट्या डोकं अति तीव्र डोकं दुखणं मळमाळ बेशुद्ध होण्याचा होणं किंवा देवश होणं असे जर लक्षणं बे, जर आढळून आल्यास त्वरित उपजिल्हा रुग्णालय किंवा जवळच्या डॉक्टरांना दाखवावं हो। आणि उष्माघात्यासंबंधी त्याची पूर्ण पूर्ण इलाज करावा उष्माघाता जर वेळेवर जर उपचार केले तर पेशंटचा जीव वाचण्याची पूर्ण शक्यता असते तरी नागरिकांनी सदर दुपना। सदर गोष्टींची नोंद घ्यावी